कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदेवाडी व दह्याने या शाळांनी आपले शैक्षणिक सहल विमानाने हैदराबाद येथे नेऊन एक नवीन व स्तुत्य उपक्रम राबवला आहे. दोन्ही शाळांचे मुख्याध्यापक यांनी शालेय व्यवस्थापन समितीसमोर शालेय सहल विमानाने हैदराबाद येथे नेण्याचा प्रस्ताव ठेवला आणि सर्वानुमते सहल हैदराबाद येथे नेण्याचे ठरले. तीस जानेवारी रोजी या दोन्ही शाळांची सहल विमानाने हैदराबाद येथे गेली. तेथे Salarjung museum, Lumbini park, Ramoji film city, Nehru garden, Hussain Sagar lake अशा विविध ठिकाणांना भेट देऊन एक फेब्रुवारी रोजी सायंकाळी रेल्वेने मनमाड येथे परत आले. महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांनी फोन कॉल करून दोन्ही शाळांचे अभिनंदन केले असून असा उपक्रम इतरांनी राबवावा असे सर्वांना आवाहन करण्यात आले. सदर दोन्ही शाळांना शैक्षणिक सहलीसाठी कळवण तालुक्याचे आमदार नितीन पवार, भूषण पगार तसेच नाशिक मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल, शिक्षणाधिकारी नितीन बच्छाव, गट शिक्षणाधिकारी परशुराम महाले, विस्तार अधिकारी शीतल कोठावदे व केंद्रप्रमुख एल व्ही आहेर तसेच एन डी जगताप यांचे मार्गदर्शन लाभले. सहल यशस्वीतेसाठी शिक्षक बाबाजी आहेर, संदीप आहेर, विजय देवरे, परवीन शेख, दीपाली आहेर, विजया आहेर, रंजना बागुल, रत्नप्रभा आहेर व मुश्ताक बेग यांनी नियोजन केले. तीन दिवसीय सहल विमानाने परराज्यात नेऊन यशस्वी करून दाखवल्याबद्दल सर्व शिक्षकांचे सर्व पालकवर्गांनी आभार मानले.